विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीससाठीची दोन हजार तेवीसला जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस, तर त्याच्या संदर्भातलं सात जून दोन हजार चोवीस पोलीस शिपाई भरती अकोला जिल्ह्याचं जे अपडेट आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. विषय आहे पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसचे कार्यपद्धतीबाबतचं. तर तुम्ही बघू शकता, अकोला जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई पदाची एकूण एकशे पंच्याण्णव पदे भरण्याकरता दिनांक एकोणवीस सहा दोन हजार चोवीसपासून पोलीस मुख्यालय अकोला येथे पोलीस भरती प्रक्रिया पोलीस मुख्यालय अकोला येथे आयोजित करण्यात आली असून त्या अनुषंगाने उमेदवाराची शारीरिक चाचणी व मैदानी चाचणी, मूळ कागदपत्र तपासणीबाबत कळवण्यात आलेलं आहे. तर त्याच्याच संदर्भातलं हे सात जून दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अकोला जिल्हा पोलीस शिपाई भरती या पदासाठीचे अर्ज केलेले आहेत त्या सर्वांसाठी हे खूप महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. तर आप भरतीचे निवड मंडळामध्ये सभासद असलेले व एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजतापासून पोलीस भरती प्रक्रिया सुरू असल्याने आपण सदर भरती प्रक्रियेतील करता पोलीस मुख्यालय अकोला येथे उपस्थित राहावे ही विनंती करण्यात आलेली आहे. तर हे संपूर्ण डिटेल जे आहे अकोला पोलीस शिपाई भरती पदासाठीची आलेलं आहे. तर जून दोन हजार चोवीसमध्ये याच्यासाठी मैदानी चाचणी घेतली जाणार आहे आणि ती सुरू होणार आहे एकोणवीस जून दोन हजार चोवीसपासून. अकोला जिल्ह्याचे एकशे पंच्याण्णव पदासाठीची पोलीस शिपाई पदासाठीची मैदानी चाचणी असणार आहे. तर जे विद्यार्थ्यांनी पोलीस शिपाई अकोला या जिल्ह्याचा फॉर्म भरलेला आहे तर त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट आलेलं होतं. तुमच्या मैदानी चाचणीचं हे आलेलं अपडेट आहे. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरती संदर्भातला अर्ज केलेला आहे ते कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या जिल्ह्याच्या पोलीस भरती संदर्भातली माहिती हवी आहे तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.